येवकार तुमकां गोंयकारांनो. आजची जी मॅसेज आसा पळय, सारकी इम्पॉर्टंट आसा, सारकी आयकुपाक जाय आनी हाचेर तुमी न्ही कितें तरी एक्शन घेवपाची खरीच गरज आसा. आयच्या मॅसेजीन दोन डिपार्टमेंट इन्वॉल्व आसा. एक पयले सुवातीर म्हणजे सब रजिस्ट्रार बार्देस आनी दुसरे टी सी पी पेडणे. आनी हे जे मुद्दे आसा पळय, इतले इम्पॉर्टंट आसा पळय, तुमकां कळोन चुकतले. आतां सगळ्यांकूच खबर आहा रजिस्ट्रेशन खंय जाता. रजिस्ट्रेशन जाता सब रजिस्ट्रार ऑफिसान. बट बार्देस सब रजिस्ट्रार ऑफिसाची अशें चल्लां की हांगा तूं डॉक्युमेंट अपलोड केलो न्ही, तीन तीन म्हयने तुका रिमार्कूच येयना. आतां फाटले एप्रील ते एप्रील पर्यंत अशें जावन येयलें की ऑलमोस्ट अडेच ते तीन हजार डॉक्युमेंट पेंडींग आशिल्ले आनी मागीर डिसिजन घेतले की हे डॉक्युमेंट सगळे सब रजिस्ट्रारांक अलॉट जातले for the purpose of approval. But हे अलॉट करून सुद्दां रिमार्क कितें येयले? रिमार्क हांव तुमकां दाखोवपाक सोदता. रिमार्क येयले हे तुमी पळोवंक शकता, "Not approved, kindly reupload the draft." Reason कांयच दिनात. "Not approved, reupload the draft." आमकां कशें कळटलें की बाबा तुवें कित्याक आमचो डॉक्युमेंट अप्रूव करूंक ना? कांयच खबर ना. जर हे प्रोफेशनलांक जर असो त्रास जाता जाल्यार कॉमन मॅनाचें कितें? आतां गोवा गव्हर्मेंटान, आमच्या ऑनरेबल सीएमान ऑनलायन सर्विसीस केले. आतां तो म्हणटा की सगळे ऑनलायन सर्विसीस जातले. अरे, कसले ऑनलायन सर्विसीस? हांगा तुमी ऑनलायन केला आनी सगळ्यांक त्रासान उडयल्ले खंय म्हाका तरी दिसता. हे जालें रजिस्ट्रेशनाचें. आतां केन्ना केन्ना अशें घडटा की थोड्यांक आपली प्रॉपर्टी बेगीतले बेगीन विकपाक जाय, कारण खुबशे डिफिकल्टीज आसता, फायनान्शियल प्रॉब्लम आसता. बट जर डॉक्युमेंटूच अप्रूव जायना जाल्यार पयशे कोण दितलो तांकां? कोण दिना न्ही. सो तो एक मुद्दो जालो. दुसरो म्हणजे मॅरेज रजिस्ट्रेशन, ते सुद्दां आतां ऑनलायन केला. बट हे मॅरेज रजिस्ट्रेशन जेन्ना तूं अपलोड करता पळय, स्टेटस दाखयता अंडर प्रोसेस. आतां कितलो टायम अंडर प्रोसेस? तेवीस मे दोन हजार चोवीसाक अपलोड केल्ले, अजून कांयच रिस्पॉन्स ना. मागीर आमचे nil encumbrance certificate. Nil encumbrance certificate apply केल्ली ऑलमोस्ट एप्रील एंडाक, आज पर्यंत ताचेर कांयच रिस्पॉन्स ना. आतां हें अशें कित्याक घडटा हेचेर मिनिस्टरान आनी आमच्या ऑनरेबल सीएमान दखल घेवपाची गरज आसा. आमी ऑफिसरां, आमचे जे गव्हर्मेंट सर्वंट आसा पळय, तांकां आमी पे करता, आमचे टॅक्सांतले पयशे वयता. बट जर तेंचो एटिट्यूड पळय, जे क्लार्क बी आसा पळय सब रजिस्टर ऑफिसान, ते मातशें कितें जालें रोखडेच आमी रिवर्ट करता म्हणटा. अरे, कितें रिवर्ट करता तुमी? हेल्प करपाक बसले काय त्रास करपाक बसले म्हणटा आमी. तुमी मिनटाक मिनटाक रिवर्ट करपाची धमकी दिता मरे. कसले रिवर्ट? ताचेर पयलीं सोल्युशन काडपाचो प्रयत्न करा मरे आनी मागीर उलया मरे रिवर्ट रिवर्ट. हे जालें हे जालें म्हापसा सब रजिस्टर ऑफिस. आतां पेडण्या टीसीपी आमी नायन्टीन एप्रिलाक झोनींग सर्टिफिकेट एप्लाय केल्ली, आज पर्यंत दाखयता ती under process, application is submitted म्हणटा. अरे कसले अंडर प्रोसेस जाल्यार कसले ऑनलायन सर्विसीस? ऑफलायन बरें मरे. जर तुमी अंडर प्रोसेसूच दाखयता जाल्यार हेतून दुसरें कारण तुमचें सांगा न्हू. कितें एक्सपेक्ट करता तुमी पब्लिका कडल्यान? फक्त तुमी त्रासान घालपाक पब्लिकाक हे ऑनलायन सर्विसीस केल्या. हे हेचे हांव सीएमाक जाप विचारता. ही जे मिनिस्टर इन्वॉल्व आहा तेंच्यांनी हे पळोवपाचें मरे, नाल्यार आपल्या जे ऑफिसर आसा, क्लार्क आसा पळय, तांकां प्रॉपरली डायरेक्शन दिया मरे तुमी. हे कसले ऑनलायन सर्विसीस केल्या ते बरें. मागीर आमी वचून ऑफलायन मेळ्ळे जाल्यार ते म्हणटा तुमी सगळे डॉक्युमेंट सबमीट करा. डॉक्युमेंट सबमीट केले, आतां म्हणटा पंदरा दीस रावा. ऑलरेडी नायन्टीन एप्रिलाक ऑनलायन केले, आतां परत तुमी ऑफलायन सगळे डॉक्युमेंट घेतले, आतां म्हणटा परत पंदरा दीस रावा. हे कितें टायमपास चल्ला? नाल्यार जर जायना जाल्यार ऑनलायन बंद करा म्हणटा, ऑफलायन बरें म्हणटा. हेचेर आज गोंयकारांक आमकां जाप विचारपाची गरज आसा. गोंयकार जर आज न्हिजले न्हू जाल्यार सगळे काबार जावपाचे आसा, हांव सांगता तुका. तशेंच तत्काल आतां केल्या जी रजिस्ट्रेशन आसा पळय, ती तत्काल पयलीं कितें आशिल्ली धा हजार, आतां केल्या पन्नास हजार आनी सुपर तत्काल आहा पळय दोन लाख केल्या. हे आमच्या गोंयकारांक अफोर्डेबल आसा? हे फक्त भायल्यांक हे केल्ले आसा सर्विसीस, गोंयकारां खातीर न्हय हे. हेचेर मातशें विचार करा आनी प्रॉपरली बेगींतले बेगीन सीएमान आपले जे ऑफिसर आसा, एक क्लार्क आसा पळय, तांकां बेगींतले बेगीन बेगीन फास्ट काम करपाची हेचेर डायरेक्शन दिवपाचें. नाल्यार फुडें आमी हांव प्रेस सुद्दां घेवपाक हेचेर विचार करता की प्रेस घेवन जरी लोकांची जर हे गैरसोय जाल्या पळय ती जर सॉल्व जातली न्हू जाल्यार प्रेस सुद्दां घेवपाक.